चाळीस वर्षानंतर मणक्यांची ताकद वाढवण्यासाठी डॉक्टरांचे सल्ले. तर वयाच्या चाळीशीनंतर मणक्यांची जी होणारी झीज आहे ती प्रिव्हेंट करण्यासाठी व आपल्या मणक्यांची ताकद वाढवण्यासाठी काही पाच महत्त्वाच्या टिप्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत अवश्य बघा, जेणेकरून आपण घ्यावयाची काळजी व आपल्याला लागणारे टिप्स आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड करू. तर चला हा व्हिडिओ बघूयात. नमस्कार, मी Doctor Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात मणक्यांचं आरोग्य म्हणजे काय. तर यामध्ये आपल्या मणक्यांमध्ये दोन घटक असतात. एक आहे मणक्यातील बोन, म्हणजे ज्याला आपण वर्टिब्रा असं म्हणतो. तुम्ही इथे बघू शकता, मणक्यातील वर्टिब्रा म्हणजे दोन हाडांच्या मध्ये एक सॉफ्ट कुशनसारखी गादी असते, त्याला डिस्क असं म्हणतो. तर ही डिस्क सॉफ्ट असते, त्यामुळे आपण आपला मणका पुढे मागे वाकवू शकतो. तर जसं वय वाढेल तसं या दोन घटकांची झीज होते, हाडं ठिसूळ होतात, त्यातील तणाव कमी होतो आणि जी मणक्यातली डिस्क असते, ज्याला आपण मणक्यातली गादी म्हणतो, त्याची इलास्टिसिटी कमी होते व त्याची झीज होते. या कारणांमुळे आपल्याला मणक्यांचे आजार होतात. त्यामध्ये stiffness, back pain, neck pain, त्यासोबत पायांमध्ये जेव्हा नस दबली जाते त्यावेळेस होणारा शियाटिकाचा त्रास, या सर्व गोष्टी अनुभवल्या जातात. तर अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे नियमित व्यायाम. आपण आपल्या मणक्यांना फ्लेक्झिबिलिटी आणि स्ट्रेंथनिंग या दोन गोष्टींमध्ये डिवाईड केले पाहिजे. आपण वयाच्या चाळीसीनंतर योग्य प्रकारे फिजिओथेरपिस्टच्या मदतीने व्यायाम शिकून घेणे, योग्य तो योगासने फॉलो करणे अंडर the guidance महत्त्वाचे आहे. त्यानंतर काही कोर स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस आहेत, जसे बॅकची कोर ज्याला म्हणतो आम्ही बॅक मसल्स, त्यांना स्ट्रेंथन करण्यासाठी cat cow pose, pelvic tilts, wall sits आणि ब्रिजेस या सर्व उदा एक्झाम्पल आहेत की काही व्यायामांचे, ते तुम्ही इथे इमेजेसमध्ये बघू शकता. ते आपण करून आपल्या मणक्यांची काळजी घेणे गरजेचे आहे. पण व्यायाम करत असताना जर्क्स देणे टाळा. व्यायाम सुरुवातीला व व्यायामानंतर वॉर्मअप करणे खूप गरजेचे आहे, ते करायचे टाळू नका. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे आहे आहार, म्हणजे डायटरी सप्लिमेंट्स. आपल्या हाडांची, स्पेसिफिकली मणक्यांची काळजी घेण्यासाठी काही डायटरी हॅबिट्स आपल्याला चेंज करावं लागतात चाळीस वर्षानंतर, ज्याच्यामध्ये आपल्याला नॅचरल प्रोटीनयुक्त आहार जसे की डाळी, पनीर, सोयाबीन यांचा आपल्याला वापर जास्त करायला हवा. त्यानंतर कॅल्शियमसाठी दूध आणि अंडी, जर जमले तर नॉनव्हेज, या सर्व आठवड्यातून गॅप देऊन आपण व्यवस्थित तो आपल्या जेवणामध्ये इन्व्हॉल्व करावं.
आणि काही सप्लिमेंट्स, उदाहरणार्थ व्हिटॅमिन डी सप्लिमेंट्स, व्हेजिटेरियन लोकांना बी ट्वेल्व डेफिशियन्सी जाणवते, त्यांना बी ट्वेल्वच्या सप्लिमेंट्स ह्या अंडर the doctor supervision तुम्ही घ्यायला पाहिजेत. त्याचसोबत अति गोड पदार्थ, साखर किंवा आर्टिफिशियल फ्राईड फूड्स किंवा जे काही पॅकेज फूड्स ज्याला म्हणतो आपण, ते टाळले पाहिजे. त्यानंतर मी मानतो सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे पोश्चर, आपण बसायची पद्धत. तर मणक्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे पोश्चर करेक्शन किंवा पोश्चर मॅनेजमेंट. यामध्ये आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे ज्याच्यामध्ये पोश्चरशी रिलेटेड तुमचे सर्व काही प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून आपल्याला भेटली जातील. इथे सांगायचं स्पेसिफिक म्हणजे बसताना मणका, पाठीचा मणका स्ट्रेट असावा, ताट असावा, मानेचा व आपल्या स्क्रीनचा जो अँगल आहे तो जास्त दूर नसावा व मान खाली जास्त नसावी, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर रेग्युलर इंटरवल्स ऑफ ब्रेक्स, म्हणजे दर तीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या कामानंतर एक फाईव्ह मिनिट्सचा ब्रेक आणि थोडंसं वॉर्मअप जर तुम्ही रेग्युलरली केलं तर तुमच्या पोश्चर करेक्शन होईल आणि तुमच्या मणक्यांची ऑटोमॅटिकली तुम्ही काळजी घेण्यात यशस्वी होताल. व झोपत असताना स्प्रिंग मॅट्रेसचा न वापर करता रेग्युलर फोम मॅट्रेस किंवा कॉटन मॅट्रेस आपण वापरू शकता. सर्वात शेवटचा पॉईंट, चाळीशी नंतर वयाच्या एक टप्पा ओलांडल्यानंतर आपण काही प्रिकॉशनरी मेजर्स किंवा प्रिकॉशनरी टेस्ट करू शकतात आणि त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने अवश्य करायला हव्यात, जसे की DEXA scan. याच्यामध्ये आपल्याला हाडांच्या ठिसूळतेपणाबद्दल कळलं जातं. स्पेसिफिकली फिमेल्स ज्या ज्यांच्यामध्ये पाळी शेवटचा संपायचे दिवस येतात चाळीसच्या नंतर, त्यांच्यामध्ये ऑस्टिओपोरोसिस खूप कॉमनली बघितलं जातं आणि मग त्याला लागणारे ट्रीटमेंट हे तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे. चाळीस वर्षानंतर जर तुम्हाला बॅक पेन सतत वारंवार जर जाणवत असेल व घर घरी असणारे काही टिप्स व प्रिव्हेंटिव्ह मेजर्सनी ते जर कमी होत नसेल तर एम आर आय करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. एम आर आय हे काही घातक नाही आहे, त्यामध्ये काही रेडिएशन देखील नसतात, त्यामुळे आपण डिलिव्हरी किंवा गरोदर बायकांमध्ये देखील एम आर आय सेफ असतो. तर मी तुम्हाला एक मेसेज इथे देऊ इच्छितो की जर तुम्हाला मणक्यांशी रिलेटेड त्रास कंटिन्यू होत असेल, वारंवार तुम्ही त्रासाशी त्याच्याशी त्रस्त असाल तर अवश्य एक एम आर आय करायला घाबरू नका. तर चाळीस वर्षानंतर मणक्यांची काळजी जर तुम्ही योग्य पद्धतीने घेतली तर पुढे भविष्यात होणारे सर्व आजार मणक्यांशी रिलेटेड तुम्ही टाळू शकता. वरील टिप्समुळे केवळ मणकाच नाही तर शरीरातल्या बहुतेक हाडांशी निगडीत असलेले आजार देखील तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. तर जसे आपण खूप वेळेस ऐकले असेल की prevention is better than cure. तुम्ही जर आत्तापासूनच चाळीशी वय ओलांडल्यानंतर जर या टिप्सचा फॉलोअप जर केला किंवा ह्या टिप्स अंमलात आणल्या तर तुम्हाला होणाऱ्या मणक्यांची इजा किंवा मणक्यांचा त्रास तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.